आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गणातून सौ.महादेवी परमेश्वर बिरादार यांनी निवडणूक लढवावी, भाजपा कार्यकर्त्यांची मागणी. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गणातून सर्वसाधारण महिला पदाचे आरक्षण पडल्याने भाजपा मित्रपक्षातून अंकलगी येथील सरपंच परमेश्वर बिरादार याच्या पत्नी महादेवी परमेश्वर बिरादार यांनी भाजपा मित्रपक्षाच्या वतीने निवडणूक लढवावी, अशी मागणी जाडरबोबलाद जिल्हा परिषद भाजपा कार्यकर्त्यांकडून होत आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात कायमचा भाजपा व मित्रपक्षाच्या उमेदवार विजय होत आला आहे. अंकलगी येथील सरपंच परमेश्वर बिरादार यांनी देखील परिवारासोबत संपूर्ण जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून सर्व गाव भेटी करून जनमानसात मिसळून त्यांनी देखील या मतदारसंघातील जनतेचा प्रश्न जाणून घेऊन सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची भूमिका मांडली. सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सौ.महादेवी परमेश्वर बिरादार यांनी निवडणूक, त्यामुळे जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून अंकलगी येथील सरपंच परमेश्वर बिरादार ह्याच्या पत्नी महादेवी परमेश्वर बिरादार यांनी जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी, अशी मागणी या गटातील भाजपा व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.